काय प्रेम एकमेकाबद्दल बरं काय, काय आनंद एकमेकाबद्दल बरं काय. आलिंगन घडे मोक्षी सायुजता जोडे, ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. आनंद वाटला कबीर महाराजाला. पण भजन्यानं सांगितलं, महाराज गुरुवार दिवस आहे, भुका लागल्या. त्या काळामध्ये महाराज श्रीमंत नव्हते महाराज. कोणता महाराज असला तर गरीबच. फक्त त्या संत मालिकेमध्ये फक्त महाराज श्रीमंत होता आमची एकनाथ महाराज. त्याच्या एवढी श्रीमंती कोण्याच महाराजाला नव्हती महाराज. हो. गडगंज संपत्ती फक्त नाथ महाराजाकडे होती, बाकी दुसऱ्याकडे नाही. आमच्या संत मालिकेमध्ये श्रेष्ठ म्हणलं बरं काय त्याला संपत्तीमध्ये. सकल संता माझी राजा स्वामी एकनाथ माझा.
स्वामी
पण महाराजाकडे कशी संपत्ती आली कबीर महाराजाकडे? कबीर महाराजांना पत्नीला सांगितलं, अरे एवढे वारकरी आलेत आणि जेवायचं म्हणतात. ती म्हणली, माय मालक तुम्हाला माहित नाही का आपल्या दोघांचंच पोट भरत नाही बरोबर, यायला कुठं जेव घाला. कबीर महाराज म्हणले, अरे याला जेव घालावं लागते. पत्नीनं सांगितलं, मालक मी बाई माणूस काय करणार, तुम्ही कुठून बी शिदा आणा, काही करा, मी स्वयंपाक करून खाऊ घालते. अशी माऊली असावी घरात महाराज, त्याचा संसार चांगला आहे. आता आमच्या महाराज लोकांच्या ध्रुपद्या बापा बापा एखादा भजन्याने कर बरं ती म्हणते हाय का दुधाचा पत्ता, बापू महाराज तो बाहेरच पडून जाते महाराज. पण काय पहिल्या माऊल्या बी होऊन गेल्या, मालक स्वयंपाक मी करते. सुख सांगायलो संताच्या संगतीतला, नाही तर मला कळायचं, मला सांगता यायचं नाही, तुम्हाला कळायचं नाही. आंधळ दळतंय कुत्रं पीठ खातंय असं होऊ नये. किती सुख आहे संताच्या संगतीतलं हे सांगायलो तुम्हाला सज्जन. महाराज शावकाराकडे गेले एका वाण्याकडे आणि सांगितलं, शावकार पाच पन्नास टाळकरी आलेत आणि तेवढ्याचा शिदा द्यावा लागते. ते शावकार होतं महाराज जरा पैशाच्या लोभी, याजा बटा करणार. ते म्हणला भजने आले? म्हणलं हो भजने आले सावकार, आणि एवढ्याचा शिदा पाहिजे. जी बोललं म्हणता ते महाराजाला माहित नाही. म्हणला भजने वारकरी जेव घालणार, आपल्या घरादारावरले पत्रही का, नाही तर आपली बायको गहाण ठेवा म्हणला, मग लोक जेव घाला. बापू आमच्यासारखं महाराज तर पळूनच आला असतो. बायको गहाण ठेवा, हात जोडे त्याला, बरं शावकार येतो पत्नीला घेऊन. घरी आले. घरी आल्यावर पत्नीनं विचारलं, काय झालं मालक? अरे त्यानं दिल्या तर नाही, दोन तीन शिवा दिल्या, मला म्हणला आपली बायको गहाण ठेवा. काय महाराज बाईचे विचार असते, असा म्हणला शावकार. मालक म्हणले हो. तिने विचार केला, मालक मी जर वाण्याच्या इथं रात्रभर राहिले आणि तो शिदा द्यालाय आणि एवढे भजने एवढे वारकरी वैष्णव जर जेवून चालले, काय करायचं मया नाशक्या शरीराला? नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. असं मोकळं मोकळं. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ. आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान, नाशिवंत देह जाणार सकळ.
नाशिवंत देह जाणार सकळ, ऐसे का तो काळ सावधान, ऐसे का तो काळ सावधान, ऐसे का तो काळ सावधान. सावधान सावधान सावधान.
काय माऊलीचे विचार असते महाराज. ते म्हणले मालक काय करायचं माझ्या नाशक्या शरीराला, चला मला घेऊन. कबीर महाराजानं बायको खांद्यावर घेतली, कोणासाठी? वारकरी उपाशी जाऊ नये म्हणून. काय सांगू सुख असे जरा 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 पाऊस येऊ लागला, रस्त्यानं चिखल झाला होता. महाराजांना सांगितलं, हाक मारली शावकाराला, शावकार पत्नीला आणलंय. बरं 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 बरं, कपडे गिपडे बदला म्हणा तुमच्या पत्नीला, पाऊस आला, अंगावरचे कपडे भिजले असतील. पत्नीनं सांगितलं शावकाराला, म्हणले शावकार कपडे गिपडे काय ओले झाले नाहीत. म्हणजे पाऊस येऊ लागला की येऊ लागला म्हणले शावकार पाऊस. पण ते येता येता काय झालं म्हणजे शेषानं अशी पाच पणाची फडी धरली होती मायावनी छत्रीवर. बाप्पा ती शावकार तर असं कावर बावरट लागलं पाहायला. बरं म्हणजे पाय घे भरले असते. नाही म्हणजे पाय नाही भरले, मालकानं मला खांद्यावर आणले. अरे बापरे म्हणला, मालकानं खांद्यावर आणले. आणि त्यानं विचारलं मग होय त्या शेषानं फणी धरली होती ती कुठे? ती माऊली म्हणली असं इथं कुठं बसलेला आजूबाजूला. आणि ते दरोजाच्या बाहेर महाराज त्यानं आता शेपटीचा आळा पिळा घातला, अशी फडी काढून बसलो बाबा. त्या शावकारानं असं वाकून पाहिलं, पाच फणाच्या फडीचं जनावर भलं टप्पूची टप्पू, तिचे तर हातपायच गार झाले. महाराज महाराजाला म्हणाल, महाराज हबाक हबाक हे शिदा बी घ्या, तुमची बायको बी घेऊन जा आणि तुम्ही बी जा. तेवढ्या ती बाई म्हणती, शावकार नाही नाही, मालकाची बोली आहे मला इथं रात्रभर राहायची, त्याला धरणी माय जागा देती होय, एवढं मोठं जनावर दिसलेलं रात्र जाती होय त्याला. दृष्टांत संपला सज्जन हो, हे त्याच्याकडे पारखेपणा नाही, आपणा पारखे नाही तेथे. वारकरी जीव घालण्यासाठी, वैष्णव जीव घालण्यासाठी वा बायको घाण ठेवायला माग तयार तयार झाला. याला म्हणतात संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारखे नाही तेथे. नाही तर एखादा म्हणला असता ते कोण मी कोण. साधू म्हणावे कबीराला, बायको दिली रे वाण्याला. संत म्हणावे एकनाथाला, धर्म सोडून वेगळा राहिला. साधू म्हणावे लक्ष्मणाला, चौदा वर्षे उपवास केला. विठ्ठला. तेच महाराज म्हणले, काय सांगावं या संताच्या संगतीतलं सुख. अभंगाचं पहिलं चरण.
संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख.